आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सिंदखेड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येत असलेल्या दहेली या गावामध्ये डीजे मुक्त श्री गणेश उत्सव साजरा करण्याचा निर्धार घेतल्यानं आणि पारंपरिक ढोल वाद्य, झांज पथक, भजनी मंडळी यांच्या वापरास प्रोत्साहन दिल्यामुळे यामध्ये 8 गणेश मंडळांचा यामध्ये सहभाग होता आणि या 8 गणेश मंडळांचा नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. नांदेड जिल्ह्यामध्ये साजऱ्या होणाऱ्या श्री गणेश उत्सव अनुषंगानं अविनाश कुमार पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामधील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत शांतता कमिटीच्या मिटिंगा, बैठका घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये डीजे मुक्त गणेश उत्सव साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. तर पोलीस अधीक्षक नांदेड यांनी साजरा होणाऱ्या श्री गणेश उत्सव हा डीजे मुक्त वातावरणात साजरा करण्यासाठी केलेल्या आवाहनाला या ठिकाणी सकारात्मक असा प्रतिसाद मिळाला आहे. दरम्यान सिंदखेड पोलीस स्टेशन हद्दीमधील श्री संत सावतामाळी गणेश मंडळ तसेच छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळ, श्री समता गणेश मंडळ, श्री अष्टविनायक गणेश मंडळ, श्री अण्णाभाऊ साठे गणेश मंडळ, श्री शिवनेरी गणेश मंडळ, महालक्ष्मी गणेश मंडळ तसेच जय श्रीराम गणेश मंडळाच्या पदाधिकारी यांनी पुढाकार घेतला आणि यंदाच्या गणेश उत्सवाची मिरवणूक ही डीजे मुक्त वातावरणात काढण्याचा संकल्प करून पारंपरिक वाद्य, ढोल, झांज पथक, भजनी मंडळी यांच्या वापरास प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेतलाय. तसेच सदर गणेश मंडळ पदाधिकारी यांनी गणेश विसर्जनाच्या मिरवणुका या पोलीस बंदोबस्ताशिवाय शांततेत पार पाडणार असल्याचं म्हटलंय. सदर गणेश मंडळांनी घेतलेल्या या निर्णयाचं स्वागत करून संबंधित मंडळांचे पदाधिकारी कार्यकर्त्यांचा 3 सप्टेंबर रोजी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक नांदेड यांनी मंथन हॉल इथे पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी त्यांचा सत्कार केला आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. न्यायालयाच्या सूचनेनुसार आणि डीजे मुक्त गणेश उत्सव साजरा करण्याचे प्रशासनानं चांगलं नियोजन केलेलं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सण उत्सव काळात शांतता राखून उत्तम नियोजन करण्यात येतं. सण उत्सव काळात डीजेचा वापर न करता पर्यावरणपूरक उत्सव साजरे करून चांगला आदर्श निर्माण करण्यात येतोय. उत्सव काळामध्ये गणेश मंडळाने दिलेल्या सूचनेचं योग्य पालन करावं, वेळेचं बंधन पाळावं, सर्व धर्मांचा आदर करून डीजे मुक्त गणेश उत्सव शांततापूर्वक साजरा करावा असं आवाहन अविनाश कुमार पोलीस अधीक्षक नांदेड यांनी केलंय. मझहर शेख, c 24 तास, नांदेड.
c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.